जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, शिक्षक भरती संदर्भात बघा महत्त्वाचं जे काही विशेष परवानगी संदर्भात आपण सर्व जे वाट बघत आहेत, तर त्या संदर्भात बघा लवकरच आपल्याला जी काही माहिती सध्या मिळेल अशी एक आशा व्यक्त करूया. तत्पूर्वी बघा जे काही शिक्षक भरती Converted raound असेल तर converted raoundमध्ये जे सध्या जी लिस्ट लागलेली आहे विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये, तर आपल्याला माहिती आहे जवळपास 11,085 उमेदवारांचं सध्या सिलेक्शन हे झालेलं आहे. मग त्याच्यामध्ये ज्या काही विदाऊट इंटरव्ह्यूमध्ये ज्या converted raoundमध्ये सध्या जी पदं येणार आहे तर ती पदं बघा प्रत्येक कॅटेगरीच्या त्या त्या प्युअरमध्ये सध्या कन्वर्ट होणार आहे. तर त्याच्यामध्ये बघा जो काही माजी सैनिक असेल, प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असेल किंवा मग ह्या ठिकाणी बघा जे काही स्पोर्टमॅन असेल, ह्या जे रिक्त राहिलेली जी पदं आहे तर ते प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये सध्या किती पदं रिक्त आहे, कारण त्या ठिकाणी बघा जे कॅन्डिडेट होते समांतर आरक्षणाचे तर त्या ठिकाणी मिळाले नसल्यामुळे ते पदं सध्या रिक्त आहे आणि ती पदं जी आहे ती सध्या converted raoundमध्ये कन्वर्ट होऊन त्या त्या कॅटेगरीच्या प्युअरमध्ये सध्या कन्वर्ट होणार आहे. तर एकंदरीत आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही कॅटेगरी म्हणजे ओपन कॅटेगरीमध्ये सध्या किती रिक्त पदं सध्या converted raoundमध्ये येऊ शकतात, तर त्या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जिल्हा परिषद असेल किंवा मग नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, तर एकंदरीत संपूर्ण जे काही नगरपालिका असेल तर त्या नगरपालिकामध्ये एकूण किती पदं सध्या रिक्त आहे ते संपूर्ण डिटेल्स आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. तर ह्या ठिकाणी स्क्रीनवर तुम्ही बघू शकतात, तर ही जी डिटेल्स जी माहिती आहे ती फक्त ह्या ठिकाणी बघा ओपन जी काही प्रवर्ग आहे तर ओपन प्रवर्गामध्ये जे काही समांतर आरक्षणाचे रिक्त जे पदं आहे तर ते रिक्त पदं जिल्हा परिषद असेल, नगरपालिका असेल किंवा मग महानगरपालिका असेल, तर ह्यांच्यामध्ये बघा जी रिक्त राहून गेलेली पदं आहे तर ती आपण सध्या पहिले बघूया. तर ह्याच्यामध्ये हा जो व्हिडिओ आहे तो फक्त ओपन कॅटेगरी संदर्भात आहे. इतर ज्या कॅटेगरी असेल त्याच्यामध्ये ST असेल, SC असेल, OBC असेल किंवा मग ज्या उरलेल्या ज्या संपूर्ण ज्या काही कॅटेगरी असेल तर प्रत्येक कॅटेगरीचा आपण सेपरेट सेपरेट व्हिडिओ बनवूया, जेणेकरून प्रत्येक कॅटेगरीमध्ये नेमके किती पदं सध्या शिल्लक आहे आणि किती पदं सध्या ज्या काही कन्व्हर्टेडमध्ये ह्या ठिकाणी बघा कन्वर्ट होऊन आपल्याला येऊ शकेल असा एक अंदाज आपल्याला ह्या ठिकाणी मिळेल. तर ही जी स्क्रीन आहे, स्क्रीनवर तुम्ही बघू शकता जे काही पवित्र पोर्टलवर जी यादी लागली होती विदाऊट इंटरव्ह्यूची, तर त्याच्यामधील जे हा स्क्रीनशॉट तुम्ही ह्या ठिकाणी बघू शकतात. आता हा जिल्हा परिषद जी जळगाव संदर्भात हा स्क्रीनशॉट ह्या ठिकाणी देण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये जे काही जनरल कॅटेगरीमध्ये म्हणजे जे ओपन कॅटेगरीमध्ये ह्या ठिकाणी जे सध्या रिक्त राहून गेलेले आहे, वुमन असेल, एक्स सर्व्हिसमॅन असेल, अंशकालीन असेल, प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त आहे, स्पोर्टमॅन आहे, तर असे जे काही ह्या ठिकाणी पदं देण्यात आलेली आहे. तर ही जी पदं होती त्या पदांचं ह्या ठिकाणी सध्या उमेदवार जे रिकमेंडेड झाले आहे किंवा काही आता ह्या ठिकाणी उदाहरण जर घेतलं तर स्क्रीन तुम्हाला मी व्यवस्थित मोठं करून दाखवतो. तर ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता जो काही माजी सैनिक उमेदवार आहे तर माजी सैनिक उमेदवार या ठिकाणी बघा 8 वेकेन्सी सध्या आलेल्या होत्या, पण त्या ठिकाणी एकच उमेदवार सध्या रिकमेंडेशन झालेला आहे, म्हणजे एकच उमेदवार ह्या ठिकाणी मिळालेला आहे. आणि जे काही 7 जे पदं होती ते या ठिकाणी रिक्त राहून गेलेली आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण जर बघितलं जळगावमध्ये एक सर्व्हिसमॅनचे 8 पदं होती, त्याच्यापैकी या ठिकाणी एकच त्या ठिकाणी उमेदवार मिळाला. त्यानंतर बघा अंशकालीनचं जर बघितलं तर या ठिकाणी 6 पदं होती, या ठिकाणी एकही आपल्याला अंशकालीन उमेदवार मिळाला नाही. म्हणजे या ठिकाणी 7 पदं आणि ही 6 पदं म्हणजे जवळपास या ठिकाणी बघा 13 पदं सध्या जळगाव जिल्हा परिषदमध्ये सध्या रिक्त आहे. आणि ही जी पदं आहे तर ती पदं बघा जो converted raound असेल तर तो कन्व्हर्टेड राऊंडमध्ये पदं सध्या कन्व्हर्टेड होऊन येतील. मग ह्याच्यामध्ये फक्त जे माजी सैनिकची जी पदं आहे तर माजी सैनिकचं जो काही महत्त्वाचा GR आहे त्यांची जी काही पदं आहे ते टक्केवारीनुसार या ठिकाणी बघा काही पदं त्या ठिकाणी राखीव असतात आणि जी उरलेली पदं आहे ती कन्व्हर्ट होऊन प्युअरमध्ये सध्या त्या कॅटेगरीच्या येत असतात. तर ही जिल्हा परिषद जळगाव संदर्भात ही जी महत्त्वाची सध्या डिटेल्स होती. तर हे संपूर्ण जे काही आकडेवारी घेतलेली आहे तर ती संपूर्ण जी यादी लागलेली आहे तर त्या यादीच्या आधारावर घेतलेली आहे. तर संपूर्ण आपण जिल्हा परिषदचा आधी बघूया. प्रत्येक जिल्हा परिषदमध्ये ओपन के जी काही प्रवर्ग आहे तर ओपन प्रवर्गाच्या एकूण किती जे पद आहे ते रिक्त आहे. तर ह्या ठिकाणी दुसऱ्या स्क्रीनवर दुसऱ्या स्लाईडवर तुम्ही बघू शकता. तर एकंदरीत या ठिकाणी बघा सर्व जिल्हा परिषदचं आपण बघूया. तर या ठिकाणी ओपन कॅटेगरीचे रिक्त पद जे आहे सर्व जिल्हा परिषदचे, तर या ठिकाणी जळगावचे मागे सांगितल्याप्रमाणे 13 पदं आहे, सांगलीला 2 पदं आहे, बुलढाणा जिल्हा परिषद 30 पदं आहे, वाशिमला 1 पद आहे, वर्ध्यामध्ये बघा 56 पद आहे, नागपूरमध्ये 108 पदं आहे. त्यानंतर जिल्हा परिषद भंडारामध्ये या ठिकाणी बघा 56 अधिक 4 म्हणजे हे 56 जे पदं आहे ते प्रायमरीचे आहे आणि हे सेकंडरीचे, म्हणजे एकंदरीत हे संपूर्ण जे प्रायमरीचे जे आहे पण हे 6 ते 8साठी 4 पदं आहे आणि 1 ते 5साठी 56 पदं आहे. त्यानंतर बघा जिल्हा परिषद गोंदिया असेल त्या ठिकाणी 54 पदं आहे. त्यानंतर गडचिरोली 1 पद आहे, चंद्रपूर 18 पदं आहे, त्यानंतर यवतमाळ 88 पदं आहे, नांदेडला 5 पदं आहे. हे आहे ओपन कॅटेगरीचे जे काही ओपन प्रवर्ग असेल सर्वसाधारणचे तर ते रिक्त राहून गेलेले आहे. याच्यामध्ये जे सर्वसाधारण जे काही माजी समांतर जे आरक्षण असेल तर त्याच्यामधली ही पदं आहे. त्यानंतर नेक्स्ट ज्या जिल्हा परिषद आहे तर ते बघूया. परभणी ह्या ठिकाणी बघा 3 पदं आहे रिक्त, जालन्याचे 13 पदं आहे, रायगड 174, अहमदनगरचे 6 आहे, लातूरचे 9, त्यानंतर सातारा 25, रत्नागिरी सर्वात जास्त आहे 225, सिंधुदुर्ग 57 आणि कोल्हापूर 2. असे जवळपास टोटल जे जर बघितले आपण तर या ठिकाणी बघा 953 एवढे जी पदं आहे तर ती सध्या या ठिकाणी बघा रिक्त आपल्याला दिसून येत आहे ओपन जे काही प्रवर्ग असेल त्या प्रवर्गामध्ये. मग ह्याच्यामध्ये टोटल जे आपण संपूर्ण जे जिल्हा परिषद आहे तर त्याचं ह्या ठिकाणी बघितलं तर पुढच्या स्लाईडमध्ये आपण बघूया संपूर्ण महानगरपालिकेचे ओपन जे काही प्रवर्गामधले सध्या रिक्त पदे किती राहून गेलेली आहे. मग त्याच्यामध्ये बघा चंद्रपूर, नाशिक, नवी मुंबई असेल, ठाणे, मीरा भाईंदर, त्यानंतर मुंबईची असेल, त्यानंतर PMC असेल, PCMC असेल, मिरज, कुपवाड इत्यादी संपूर्ण ज्या नगरपालिकेच्या जाहिराती आल्या होत्या तर त्या जाहिरातीमधील जे समांतर आरक्षणाची रिक्त राहिलेली पदं एकूण जवळपास या ठिकाणी 251 पदं सध्या रिक्त राहून गेले आहे महानगरपालिकेची.
त्यानंतर बघा पुढचं आपण नगरपालिकेचं बघूया. तर नगरपालिकेचं ह्या ठिकाणी नगरपालिका गडचिरोली असेल, कराड असेल, रत्नागिरी, इचलकरंजी, तासगाव, तर ह्यांच्यामध्ये जवळपास 9 पदं सध्या रिक्त ह्या ठिकाणी बघा राहून गेलेले आहे. तर हे संपूर्ण जे काही रिक्त पदं आहे तर ह्या ठिकाणी बघा कन्व्हर्टेड राऊंडमध्ये सध्या ह्या ठिकाणी त्यांचं कन्व्हर्टेड होऊ शकतं. त्यानंतर जर आपण एकूण जर टोटल जर बघितली तर ओपनची जर टोटल ह्या ठिकाणी बघा बघितली तर जवळपास जिल्हा परिषदमध्ये संपूर्ण ज्या जिल्हा परिषद आहे तर त्या जिल्हा परिषदमध्ये 952 पदं हे मराठी माध्यमाची आहे. त्यानंतर महानगरपालिकेचे 251 जी पदं आहे ती मराठी माध्यम असेल, हिंदी माध्यम असेल, उर्दू माध्यम असेल आणि इंग्रजी माध्यम ह्या माध्यमाचे सध्या 251 पदं आहे. आणि नगरपालिकेचे 9 पदं जी आहे ती उर्दू माध्यमाची सध्या आहे. म्हणजे टोटल ज्या पदं आहे ते 1213 पदं एवढी सध्या ओपनची जी काही कॅटेगरी आहे ओपन प्रवर्ग, तर त्या ओपन प्रवर्गाचे समांतर आरक्षणामध्ये रिक्त राहिलेली पदं सध्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. म्हणजे जवळपास जी पदं जर बघितली आपण तर 1200 या ठिकाणी 13 पदं म्हणजे 1213 पदं म्हणजे बरोबर 1213 पदं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे ओपन कॅटेगरीचे फक्त. तर आपण जे काही पुढच्या व्हिडिओमध्ये जी SC असेल, ST असेल, ज्या कॅटेगरी उर्वरित कॅटेगरी आहे तर त्या कॅटेगरीचं देखील आपण व्हिडिओमध्ये माहिती घेऊया. तत्पूर्वी हे जे open category संदर्भात ज्या काही कन्व्हर्टेड होणारी पदं आहे तर सध्या पदं एवढी 1200पर्यंत सध्या पदं आपल्याला संपूर्ण जे काही जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल आणि नगरपालिका असेल तर संपूर्ण नगरपालिका यांच्या आपल्याला जे काही पवित्र प्रणालीवर converted raound सध्या होणार आहे तर त्या कन्व्हर्टेड राऊंडचा या ठिकाणी बघा एक एवढे पदं सध्या ओपन जी काही प्रवर्ग आहे किंवा जे जनरलचे आहे तर एवढी पदं सध्या येऊ शकतात. मग ह्याच्यामध्ये एक सर्व्हिसमॅन जे माजी सैनिक जी पदं होती तर ती त्या ठिकाणी बघा त्यांच्या GRनुसार कपात करून सध्या तरी एवढी आकडेवारी सध्या या ठिकाणी बघा संपूर्ण निघत आहे. तर एकंदरीत ज्या ज्या कॅटेगरीच्या ज्या कन्व्हर्टेड राऊंडमध्ये ज्या कॅटेगरीची पदं सध्या समांतर आरक्षणाची रिक्त राहून गेलेली आहे तर ती पदं त्याच कॅटेगरीच्या जे काही प्युअर असेल म्हणजे जो सर्वसाधारण जो असेल तर त्याच्यामध्ये सध्या कन्व्हर्ट हे होत असतात. तर असं हे महत्त्वाचं ओपन जो प्रवर्ग आहे तर ओपनमध्ये सध्या 1200 या ठिकाणी बघा 13 पदं सध्या या ठिकाणी कन्व्हर्ट ही होऊ शकतात. तर एकंदरीत आकडेवारी देखील बऱ्याच मोठ्या प्रमाणावर आहे. तर दुसऱ्या कॅटेगरीचं देखील आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर अशी एक महत्त्वाची इन्फॉर्मेशन होती. इन्फॉर्मेशन आवडली असेल तर तुम्ही आपल्या चॅनलला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक कॅटेगरीच्या ज्या काही वेकन्सी असणार आहे कन्व्हर्टेड संदर्भात त्या तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळून जाईल. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करू शकता, शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण इतर राहिलेल्या कॅटेगरी संदर्भात आपण सध्या बोलूया. तत्पूर्वी बघा पुढेही भेट देत राहा व्हिडिओला. ही PDF तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल the गुरुजी या ठिकाणी बघा भेटून जाईल. तर त्या ठिकाणी तरी तुम्ही जॉईन होऊ शकतात. लिंक जी आहे ती व्हिडिओच्या या ठिकाणी डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथे जाऊन जॉईन होऊन जा. तर भेटूया एखाद्या महत्त्वाच्या इन्फॉर्मेशनमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.